कसे आहात आणि स्वागत आहे तुमचं M P S C M C Q P Y Q ह्या चॅनलमध्ये. तर आपण ऑलरेडी पाच लेक्चर्स बघितलेले आहेत. हे आपलं सहावं लेक्चर आहे, जे की आहे संविधान सभेच्या समित्या ह्या टॉपिकवरती असणार आहे आपलं. आणि आपण याच्यात पी वाय क्यू आणि एम सी क्यूज म्हणजे मागे आलेले हे सर्व आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. ओके, म्हणजे हा मायक्रो टॉपिक आहे, तरी पण आपण त्याच्यावरच्या एम सी क्यू शोधून काढलेले आहेत वेगवेगळ्या सोर्सेसकडून. तर चला बघूयात, संविधान सभेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती होती? ऑप्शन आहेत ए संघराज्य समिती, बी मूलभूत हक्क समिती, सी मसुदा समिती, डी संस्थान समिती. याचं उत्तर आहे सी मसुदा समिती. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? A Sardar Patel, B doctor Ambedkar, C Pandit Nehru की डी डॉक्टर Rajendra Prasad. याचं उत्तर आहे बी डॉक्टर आंबेडकर. मसुदा समितीत एकूण किती सदस्य होते? ए पाच, बी सात, सी नऊ, डी अकरा. याचं उत्तर आहे सात. मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहेत A doctor Ambedkar, B Sardar Patel, C J B Kripalani, D Maulana Azad. याचं उत्तर आहे ए डॉक्टर आंबेडकर. संघराज्य समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहे A doctor Rajendra Prasad, B Pandit Nehru, C Sardar Patel, D H C Mukherjee. याचं उत्तर आहे सी सरदार पटेल. प्रांतिक संविधान समितीचे की प्रोव्हिन्शियल कॉन्स्टिट्यूशन कमिटीचे अध्यक्ष कोण होते? A Sardar Patel, B doctor Ambedkar, C K M Munshi, D doctor Rajendra Prasad. याचं उत्तर आहे सरदार पटेल. घटना सल्लागार समिती ॲडवायझरी कमिटीचे अध्यक्ष कोण होते? A B N Rao, B Sardar Patel, C H N Kunzru, D V T Krishnamachari. याचं उत्तर आहे बी सरदार पटेल. अल्पसंख्याक उपसमिती मायनॉरिटीज सब कमिटी कोणत्या समिती अंतर्गत होती? ए मसुदा समिती, बी सल्लागार समिती, सी मूलभूत हक्क समिती, डी नियम समिती. याचं उत्तर आहे बी सल्लागार समिती. नियम समिती रूल्स कमिटीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहे A doctor Rajendra Prasad, B H C Mukherjee, C Sardar Patel, D J B Kripalani.
याचं उत्तर आहे ए डॉक्टर Rajendra Prasad. संविधान सभेतील स्टीअरिंग कमिटी चे मुख्य कार्य काय होते? ए ध्वज निवड, बी कामकाजाचे नियोजन व समन्वय, सी व्यापार धोरण, डी आरक्षण ठरवणे. याचं उत्तर आहे कामकाजाचे नियोजन व समन्वय. ओके. स्टीअरिंग समितीचे अध्यक्ष कोण होते? A doctor Rajendra Prasad, B Sardar Patel, C doctor Ambedkar की डी पंडित नेहरू. याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. ध्वज कमिटी, फ्लॅग कमिटीचे अध्यक्ष कोण होते? A Sardar Patel, B J B Kripalani, C doctor Rajendra Prasad, D K M Munshi. याचं उत्तर आहे सी डॉक्टर Rajendra Prasad. ध्वज समितीने राष्ट्रीय ध्वज कधी स्वीकारण्याची शिफारस केलेली आहे? ए दोन ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस, बी बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास का डी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. याचं उत्तर आहे बी बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. संघराज्य शक्तींची विभागणी करण्याचे कार्य कोणत्या समितीने केलेले? ए मसुदा समिती, बी संघराज्य समिती, सी नियम समिती, डी प्रांतिक समिती. याचं उत्तर आहे बी संघराज्य समिती. प्रांतिक समितीचे मुख्य कार्य काय होते? ए केंद्रीय कायदे तयार करणे, बी प्रांतांसाठी घटनात्मक आराखडा तयार करणे, सी ध्वज निश्चित करणे की डी न्यायालय रचना. तर याचं उत्तर आहे प्रांतांसाठी घटनात्मक आराखडा तयार करणे. केंद्र राज्य आर्थिक संबंधावर अभ्यास करणाऱ्या प्रमुख समितीचे नाव काय होते? ए व्यापार समिती, बी वित्त व संघराज्य अधिकार उपसमिती, सी मूलभूत हक्क समिती, डी नियम समिती. याचं उत्तर आहे बी वित्त व संघराज्य अधिकार उपसमिती. संविधान सभेच्या समित्यांची नियुक्ती मुख्यतः कोण करत होते? ए व्हाईसरॉय, बी संविधान सभा अध्यक्ष, सी ब्रिटिश संसद की डी लष्कर. याचं उत्तर आहे बी संविधान सभा अध्यक्ष. मसुदा समितीने पहिला मसुदा कोणत्या वर्षी सादर केला? ए एकोणीसशे शेहेचाळीस, बी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे एकोणपन्नास.
याचं उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस. संघराज्य समितीत कोणत्या नेत्यांचा प्रभाव सर्वाधिक होता? A Bose Kripalani, B Patel Nehru, C Jinnah Liaquat Ali, D Mountbatten Wavell. उत्तर आहे पटेल आणि नेहरू. ॲडवायझरी कमिटीमध्ये कोणता विषय समाविष्ट नव्हता? ए मूलभूत हक्क, बी अल्पसं अल्पसंख्याक हक्क, सी व्यापार करार, डी केंद्र राज्य संबंध. याचं उत्तर आहे व्यापार करार. समित्यांच्या कामकाजाचा अंतिम अहवाल संविधान सभेत कोण सादर करत होते? ए ब्रिटिश अधिकारी, बी समिती अध्यक्ष सदस्य, सी गव्हर्नर की डी लष्करी अधिकारी. याचं उत्तर आहे बी समिती अध्यक्ष. मूलभूत हक्क समितीने कोणत्या दस्तऐवजाचा प्रभाव घेतला? ए ब्रिटनचा Magna Carta, B American Bill of Rights, C Russian क्रांती दस्तऐवज की डी जर्मनीची संघराज्य रचना. याचं उत्तर आहे B American Bill of Rights. संविधान सभेत मसुद्यावर दुरुस्ती सुचवण्याचा अधिकार कोणाला होता? ए फक्त अध्यक्ष, बी सर्व सदस्य, सी फक्त ब्रिटिश, डी फक्त संस्थानिक. याचं उत्तर आहे बी सर्व सदस्यांना होता. संघराज्य समिती स्थापनेचा उद्देश काय होता? ए व्यापार धोरण, बी भारतासाठी संघीय संरचना ठरवणे, सी ध्वज निवड, डी न्यायालय निर्मिती. याचं उत्तर आहे भारतासाठी संघीय संरचना ठरवणे. ध्वज समिती व्यतिरिक्त चिन्हे किंवा राजमुद्रा यावर अभ्यास कोणी केलेला? ए प्रतीक व चिन्ह समितीने, बी नियम समिती, सी संघराज्य समिती की डी मसुदा समिती. ऑप्शन आहे ए प्रतीक व चिन्ह समिती. हे बघा, काय काय आपल्याला ऑप्शन म्हणजे प्रश्नावरून ऑप्शन, ऑप्शनवरून उत्तर लगेच कळू शकतंय. पण बऱ्याच वेळेला काय होतंय विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला पेपरला बसल्यावर असं वाटतं की एवढा सोपा आयोग कसं काय पेपर टाकू म्हणजे क्वेश्चन टाकू शकतोय. ओके, त्यामुळे आपलं माइंड तिथं आपल्याला थोडंसं वायबल करण्याचा आहे म्हणजे शक्यता. त्यामुळे आपण सोपे पण घेतलेत, अवघडही घेतले, जेणे की आपल्या मनाला ते रिपीट कळलं पाहिजे बाबा असं येऊ शकतं, सोपं येऊ शकतं आणि अवघड येऊ शकतं. ओके, प्रारूप समितीत Drafting Committee डॉक्टर आंबेडकरांशिवाय प्रमुख सदस्य कोण होते? A K M Munshi, B Subhash Bose, C Jinnah, D Gandhiji. याचं उत्तर आहे ए के एम मुन्शी. संविधान सभेच्या समित्यांचे स्वरूप कसे होते? ए पूर्णपणे ब्रिटिश नियंत्रित, बी तज्ञ तज्ञ व लोकनेते यांचा समावेश असलेले, सी फक्त प्रशासकीय अधिकारी की डी फक्त न्यायाधीश. याचं उत्तर आहे बी तज्ञ व लोकनेते यांचा समावेश असलेले. युनियन पॉवर्स सब कमिटीचे नेतृत्व कोणी केलेले? A Sardar Patel, B Pandit Nehru, C doctor Ambedkar, D H V Kamath. याचं उत्तर आहे ए सरदार पटेलांनी केलेले आहे. संविधान सभेतील सर्व समित्यांचे समन्वय कोणती समिती करत होती? ए ध्वज समिती, बी स्टीअरिंग समिती, सी मूलभूत हक्क समिती, डी अल्पसंख्याक समिती. ह्याचं उत्तर आहे बी स्टीअरिंग समिती. ड्राफ्टिंग कमिटीच्या स्थापनेची तारीख कोणत्या वर्षी होती? ए एकोणीसशे शेहेचाळीस, बी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, डी एकोणीसशे एकोणपन्नास. याचं उत्तर आहे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. संविधान सभेतील समित्यांचे अंतिम ध्येय काय होते? ए ब्रिटिश सत्ता टिकवणे, बी भारतीय संविधान तयार करण्यास मदत करणे, सी व्यापार वाढवणे की डी युद्ध धोरण ठरवणे. याचं उत्तर आहे बी भारतीय संविधान तयार करण्यास मदत करणे. ओके. संविधान सभा समित्यांमध्ये सर्वाधिक प्रभाव कोणाचा होता? ए माउंटबॅटन, बी भारतीय राष्ट्रीय नेतृत्व, सी सायमन आयोग, डी कंपनी अधिकारी. याचं उत्तर आहे बी भारतीय राष्ट्रीय नेतृत्व. ड्राफ्टिंग कमिटीने तयार केलेल्या मसुद्यावर अंतिम चर्चा कुठे झालेला आहे? ए प्रांतिक सभेमध्ये, बी संविधान सभा सेंट्रल हॉल, सी सर्वोच्च न्यायालय की डी लष्करी परिषद. याचं उत्तर आहे बी संविधान सभेमध्ये. संविधान सभेत समिती अध्यक्ष निवडताना कोणते तत्व होते? ए धर्माधारित, बी नेतृत्व व तज्ञता आधारित, सी व्यापार आधारित की डी लॉटरी पद्धत होती.
याचं उत्तर आहे बी नेतृत्व व तज्ञता आधारित. मूलभूत हक्क समितीच्या शिफारशीनंतर कोणत्या भागात समाविष्ट झाल्या? ए अनुसूची सात, बी भाग तीन मूलभूत हक्क, सी भाग पाच की डी प्रस्तावनेमध्ये. याचं उत्तर आहे भाग तीन मूलभूत हक्क. इथंच उत्तर आल्यामुळं काय ह्याचं एवढं. संविधान सभा समित्यांमध्ये राज्यघटना अंमलबजावणी हे मुख्य कार्य होते का? ए होय, बी नाही, हे कार्य मुख्यतः संविधान निर्मितीचे होते, सी फक्त केंद्रासाठी, डी फक्त प्रांतांसाठी. याचं उत्तर आहे बी नाही, हे कार्य मुख्यतः संविधान निर्मितीचे होते. अल्पसंख्याक हक्क उपसमितीचे प्रमुख उद्दिष्ट काय होते? ए फाळणीचे समर्थन करणे, बी अल्पसंख्याकांना घटनात्मक संरक्षण, सी व्यापार सुधार की डी ध्वज निवड. याचं उत्तर आहे बी अल्पसंख्याकांना घटनात्मक संरक्षण देणे. ड्राफ्टिंग कमिटीमध्ये कायदेतज्ञांची निवड कोणत्या कारणाने झालेली? ए राजकीय दबाव, बी घटनात्मक मसुदा अचूक तयार करण्यासाठी तज्ञता, सी व्यापार कारण की डी लष्करी कारण. उत्तर आहे बी घटनात्मक मसुदा अचूक तयार करण्यासाठी तज्ञता. समित्यांमध्ये चर्चा कशी होत होती? ए फक्त लेखी, बी खुला वादविवाद, प्रस्ताव, दुरुस्ती, मतदान, सी गुप्त की डी ऑनलाईन. याचं उत्तर आहे बी खुला वादविवाद होता. ओके. संविधान सभा समित्यांची संख्या वेळोवेळी बदलली का? ऑप्शन ए होय, नाही सॉरी, बी होय गरजेनुसार उपसमित्या वाढवल्या किंवा बदलल्या, सी एकोणीसशे शेहेचाळीस मध्येच निश्चित केलेले आहेत, डी एकोणीसशे पन्नास मध्येच बदलल्या. याचं उत्तर आहे बी होय गरजेनुसार उपसमित्या वाढवलेल्या आहेत. ओके, ह्याचा आन्सर ऑलरेडी आलेला आहे, तरी बघूयात. युनियन कॉन्स्टिट्यूशन कमिटीचा संबंध कशाशी होता? ए न्यायालय, बी संघीय संविधान संरचना, सी व्यापार, डी आरोग्य. याचं उत्तर आहे संघीय संविधान संरचना. ड्राफ्टिंग कमिटीने मुख्यतः कोणते कार्य केलेले? ए सदस्य निवड, बी संविधानाचा मसुदा तयार करणे, सी ध्वज निश्चित, डी प्रांत विभाजन.
याचं उत्तर आहे बी संविधानाचा मसुदा तयार करणे. संविधान सभा समित्यांचे कामकाज कोणत्या भाषेत चालत होते? ए फक्त हिंदीमध्ये, बी हिंदी व इंग्रजी दोन्हीमध्ये, सी फक्त इंग्रजी की डी उर्दू. याचं उत्तर आहे बी हिंदी व इंग्रजी दोन्ही. समित्यांच्या अहवालावर अंतिम निर्णय कोण घेत होते? ए ब्रिटिश संसद, बी संविधान सभा सदस्य, सी गव्हर्नर, डी लष्कर. याचं उत्तर आहे संविधान सभा सदस्य. संविधान सभा समित्या सार्वभौम होत्या का? ए नाही, ब्रिटिश नियंत्रण. बी होय, त्या भारतीय नेतृत्वाने चालवल्या व निर्णय सभेत मंजूर होत. सी फक्त मसुदा समिती की डी फक्त ध्वज समिती. सार्वभौम कोणत्या होत्या याच्या होत्या का? तर बी होय, त्या भारतीय नेतृत्वाने चालवल्या व निर्णय सभेत मंजूर होत होत्या. संविधान सभा समित्यांचा थेट परिणाम कोणता नव्हता? ए व्यापार हस्तांतरण, बी संविधान निर्मिती, सी मूलभूत हक्क निर्मिती की डी संघीय संरचना. याचं उत्तर ए व्यापार हस्तांतरण हा नव्हता. Drafting Committee चा मसुदा सर्वप्रथम कोणत्या व्यक्तीच्या देखरेखीखाली तपासला गेला? A B N Rao, B Jinnah, C Gandhiji, D Mountbatten. याचं उत्तर आहे बी एन राव. मूलभूत हक्कांचा मसुदा आधी कोणत्या समितीत तयार झाला? ए नियम समिती, बी मूलभूत हक्क समिती, सी संघराज्य समिती, डी ध्वज समिती. याचं उत्तर आहे बी मूलभूत हक्क समिती. संविधान सभा समित्यांचे कामकाज कोणत्या मूल्यावर आधारित होते? ए राजेशाही, बी लोकशाही प्रतिनिधित्व चर्चा समिती, सी व्यापारवाढ की डी लष्करवाद. याचं उत्तर आहे बी लोकशाही प्रतिनिधित्व चर्चा समिती. समित्यांचे कार्य पूर्ण झाल्यानंतर अंतिम दस्तऐवज कोणता तयार झालेला आहे? ए व्यापार धोरण, बी भारतीय संविधान, सी युद्ध अहवाल की डी न्यायालय आदेश. याचं उत्तर आहे बी भारतीय संविधान. तर thank you मित्रांनो, आणि काय करायचं की पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे पुस्तकातनं म्हणजे बुक्समधनं एखादा स्टँडर्ड रीड करायचं आहे, त्यानंतर तुम्ही उजळणी म्हणजे रिव्हिजन म्हणून हे बघू शकता किंवा रिव्हर्स इंजिनिअरिंग पण करू शकता की बाबा पहिल्यांदा तुम्ही हे बघणार, एम सी क्यूचं लेक्चर बघणार, म्हणजे तुम्हाला कळणार की बाबा ह्याच्यातलं इम्पॉर्टंट काय काय येतं आहे आपल्याला एक्झामला. ओके, कारण की सर्वच इम्पॉर्टंट नाही, जे काही मेन मेन शब्द असतात आयोग त्याच्याच कडेला फिरून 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 क्वेश्चन विचारत असतं, तयार करत असतो. ओके, आणि तुमचे जर म्हणजे जेवढे जेवढे जास्त एम सी क्यू सोडून होतील का तेवढे तुमची रिव्हिजन चांगली होणार आहे आणि तो डेटा तुमच्या ब्रेनमध्ये चांगला फिट बसणार आहे. ओके, तर हे जसं आपण बॉडी बनवताना मसल तयार करणं आहे ना, सेम एम सी क्यू सोडणं आहे आपल्या एक्झामसाठी, कारण की रिक्वायरमेंटच आपली ही आहे. ओके, तर थांबूयात आपण आज इथं आणि भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. आणि तुम्हाला जर लेक्चर आवडत असेल तर लाईक करा, कारण की कळतंय बाबा आपलं किती किती जणांना आवडतंय, किंवा आवडलं नसलं तरी डिसलाईक करा, म्हणजे तसा फीडबॅक तरी भेटेल आम्हाला. ओके, तर थांबूयात.